Cosmetology ही खर्चिक आहे असं सगळ्यांच्या डोक्यात बसलेलं आहे आणि थोड्या अर्थी ते खरं पण आहे, कारण पहिली कन्सल्टेशन फीज म्हणा किंवा त्याच्यावरचे उपचार म्हणा. तर काय सांगू इच्छिता तुम्ही, कसं आम्हाला सांगू इच्छिता की योग्य वेळी तुमच्याकडे येणं गरजेचं आहे किंवा हे आपण कमी खर्चात पण कसं करू शकतो, म्हणजे कमी खर्चातली थेरपी आम्हाला तुमच्याकडनं ऐकायची आहे.
ठीक आहे. आता तुम्ही कमी खर्च असं म्हणताय, पण यामध्ये कसं आहे, तुम्ही खर्च कुठं वाढतोय याच्याकडे लक्ष द्या पहिले तर.
बरोबर.
जसं तुम्ही म्हणताय की पूर्ण ट्रीटमेंट कॉस्टली जाते, तर हे अगदी चुकीचं आहे.
बरोबर.
कॉस्टली ट्रीटमेंट नाहीये, तुम्ही कॉस्टली करताय. <laughs> जसं की उदाहरण जर घेतलं की आपल्याला तुम्ही म्हणताय की मेलाझ्मा पूर्णपणे क्लिअर होतो का, पण तो मेलाझ्माचे तुम्हाला पिगमेंटेशन जे काय आहे, तुम्हाला जे स्टार्टिंग दिसते की माझं हे पिगमेंटेशन आहे का मेलाझ्मा आहे, तर याची स्टार्टिंग झाल्यानंतरच तुम्ही जर ट्रीटमेंट घेतली तर ते लवकर क्लिअर होणार, तिथे स्टॉप होणार, वाढायची पण गरज नाही.
हो. बरोबर. स्टॉप होणार. हा.
किंवा ॲक्नी आहे, स्टार्टिंग दिसते, एक दोन ॲक्नी आल्यात किंवा वाढायची सुरुवात झाली, तर त्यासाठी तुम्ही लगेच योग्य डॉक्टरांकडे जर तुम्ही सल्ला घेतला तर त्यानंतर तुमचं कमीत कमी बजेटमध्ये ते सॉल्व्ह होऊ शकतं.